नमस्कार. Sant Swami Maza Sangati या आपल्या चॅनलमध्ये मी विलास गावरसकर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, सध्या वेगवेगळ्या ठिकाणी दौरे चालू असल्यामुळे व्हिडिओ करण्यासाठी थोडा विलंब होतोय, त्याबद्दल माफी मागतो मी. दौऱ्यावरती असताना बरेच अनुभव आले, ते हळूहळू कधीतरी आपण त्याच्याबद्दल बोलूया की आध्यात्मिक किंवा धार्मिक अधिष्ठान असलेली मंडळी कसं आपल्याला भेटतात. जसं मागच्या व्हिडिओजमध्ये मी सांगितलेलं आहे की त्या मंडळींकडनं आपल्याला खूप काही शिकायला मिळतं आणि एनकेन प्रकारेण आपण पुन्हा एकदा त्या सगळ्या संप्रदायाशी जोडले जातो. वेगवेगळे गुरु आपल्याला भेटतात, वेगवेगळ्या गुरूंचे अनुभव आपल्याला ऐकायला मिळतात. जसा वेळ मिळेल तसं मी ते पुढे पोस्ट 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 करत जाईन. आत्ता हे करण्याचं कारण असं होतं की जवळपास बारा तेरा लोकांनी मला एक सांगितलं, ईमेल करून आणि व्हॉट्सॲपवरती सांगितलं की व्यंकटेश स्तोत्र जे आम्ही वाचलं, बऱ्याचदा वाचलं, आम्ही मनापासून वाचलं, पण तरीसुद्धा आम्हाला काही म्हणावं तसा अनुभव आला नाही. आणि अनुभव येत नसल्यामुळे मग असं वाटतं की हे जे काही सगळे लोक सांगतात ते सगळं म्हणजे काय, म्हणजे नेमकं खोटं आहे असं म्हणण्याची हिंमत होत नाही, तसं वाटत नाही, पण एक असं वाटतं की याची विश्वासार्हता खरंच आहे का, ते उगीचच लोक सांगतात असं की आम्हाला असं झालं तसं झालं, साक्षात विष्णूचं दर्शन झालं, आम्हाला स्वप्नात असं झालं तमुक झालं. तर त्यामुळे मुद्दाम हा व्हिडिओ करावा असं मला वाटतोय, कारण जसं मी मागे व्यंकटेश स्तोत्रावरती व्हिडिओ केला होता आणि त्यामध्ये स्पष्ट मी सांगितलं होतं की सगळ्यांना सरसकट तसे अनुभव येतीलच असं नाही. मला स्वतःला सुद्धा ते अनुभव आले नव्हते किंवा वेगळ्या प्रकारे आले. पण ज्यावेळेला मी याचा गांभीर्याने विचार करतो ना की आपली किमान माफक अपेक्षा असते की जर आपण एखादं अनुष्ठान करतोय तर मला अनुभव मिळाला पाहिजे. अहो, आपला हक्क आहे तो. गुरु माऊली आपण त्याला म्हणूनच म्हणतो ना, आपण हक्कानं त्यांना सांगू शकतो. जर नाही आपल्याला अनुभव येत असेल तर हक्कानं आपण त्यांना भांडू पण शकतो. त्यामुळे गुरु माऊली असल्यामुळे आपण भक्त आणि परमेश्वर यांच्यामधलं जे नातं आहे त्या नात्याचा पूर्ण आपण स्वीकार करून त्याचं हे करू शकतो, म्हणजे त्यांना प्रश्न विचारू शकतो की मला हा अनुभव का येत नाही. आता थोडंसं माझ्या बाबतीत सांगतो की हा अनुभव येणं किंवा अनुभव न येणं म्हणजे नेमकं काय असतं ते. आता <clears throat> जसं मी म्हणालो की एखाद्या अभ्यासातल्या अडचणीसाठी मला कोणीतरी सांगितलं होतं हे तू वाच, आणि मी ते वाचायला सुरुवात केली आणि मग काही दिवसानंतर मला त्या गोष्टीविषयी, त्या अभ्यासाविषयी थोडं थोडं मार्गदर्शन मिळत गेलं. तशी योजना अशी झाली की मग ते एक मेंटॉर होते, प्रोफेसर होते, ते आले, ते भेटले आणि मग नाट्यमयरित्या मला ते मॉड्यूल जे आहे जे मला अवघड वाटत होतं त्यातून मला मार्गदर्शन मिळत गेलं वगैरे वगैरे.
बहुतांश लोकांचं एक हे असतं की आम्हाला ताबडतोब असा बेनिफिट मिळाला पाहिजे किंवा ज्याला आपण म्हणतो अनुभव तसा आला पाहिजे. आता त्याच्यात मी ज्यावेळेला हे सगळं गुरुचरित्राचं पारायण मी करतो, म्हणजे पूर्वी तर त्याचं फ्रिक्वेन्सी खूप जास्त होती, आता वेळेमुळे मला खूप कमी वेळ मिळतो, पण अखंड नामस्मरण माझं चाललेलं असतं. या सगळ्या ह्याच्यामध्ये मला अनुभव येतो किंवा मला अनुभव येत नाही हे मी कसं ओळखतो, तर एक साधी गोष्ट अशी आहे की जे जे माझ्या आयुष्यामध्ये घडतं दैनंदिन जीवनामध्ये, रोजच्या दिवसामध्ये पण ते सगळंच्या सगळं मी स्वामींना अर्पण करतो. म्हणजे स्वामींमुळे झालं, स्वामींच्या कृपेमुळे झालं की स्वामींच्या इच्छेमुळे झालं असं मी स्वतःला समजवतो. त्यामुळे मग काय होतं की जे अनुभव मला वाटतात ना, तर ते खऱ्या अर्थाने ते अनुभव आहेत असं मला वाटायला लागतं. माझी तशी धारणा होते. कारण एक साध्या गोष्टी तुम्हाला सांगतो. आता उलटसुलट प्रवास होतात, कधी वेगवेगळ्या राज्यांमध्ये प्रवास होतो, रात्री अपरात्री स्टेशनला उतरावं लागतं, तिथून वाहन मिळेल की नाही, तिथे हॉटेल बरोबर मिळेल की नाही, कामाच्या ठिकाणी आपण जातो तिथे काही अडचणी असू शकतात. असं माणूस म्हटल्यानंतर त्याच्या संकटांची आणि याची मालिका चाललेली असते. पण मी स्वतःला ते हे घालून घेतलेलं आहे, एक काय म्हणूया त्याला, बंधन म्हणण्यापेक्षा स्वतःला ते एक पद्धतीच लागून घेतलेली आहे की जे काही होतं ना माझ्या आयुष्यामध्ये ते स्वामींमुळे होतं. मग अगदी रोजचं जेवण हे जरी असलं तरीसुद्धा जेवताना तर प्रार्थना आपण करतोच, म्हणजे ताटाला नमस्कार आपण करतो. अगदीच वदनी कवळ घेता हे प्रत्येक दिवशी शक्य होत नाही प्रॅक्टिकली म्हणायचं झालं तर, पण नमस्कार तर आपण ताटाला करतोच. पण जेवण झाल्यानंतर आज मला स्वामींनी जेवू घातलं हे माझं वाक्य असतं. स्वामींमुळे मला जेवायला मिळालं, स्वामींमुळे मला खायला मिळालं. बऱ्याचदा असंही होतं की दौरे असे असतात किंवा कामाचं स्वरूप असं असतं की तिथे दुपारचं लंच होऊ शकत नाही किंवा म्हणावं तसं अन्न मिळत नाही. अशा वेळेला त्या क्षणी ताबडतोब खूप चीड येते की अरे रे मला खायचं आहे पण मला ते मिळत नाही आहे, किंवा आता इथे जवळपास कुठे शाकाहारी नाही आहे वगैरे वगैरे. पण काही वेळानंतर मी स्वतःची समजूत काढतो की नाही, स्वामींची कदाचित इच्छा असावी की आज थोडंसं पोटाला विश्रांती द्यावी म्हणून कदाचित स्वामींनी हे केलेलं आहे, पण स्वामी नंतर ती व्यवस्था नक्कीच करतील. त्यामुळे काय होतं की या छोट्यातल्या छोट्या गोष्टी अशा स्वामींमुळे झाल्या किंवा माझ्या गुरूंमुळे झाल्या, गुरूंच्या इच्छेमुळे झाल्या असं म्हटल्यामुळे माझा त्रागा तर कमी होतो, ताण जो आपल्याला आलेला असतो तो ताणतणावही कमी होतो, आणि स्वामींची इच्छा असल्यामुळे किंवा गुरूंची इच्छा असल्यामुळे यातून काहीतरी चांगलंच घडेल अशी श्रद्धा माझी कुठेतरी असते. त्यामुळे व्यंकटेश स्तोत्र वाचल्यानंतर किंवा गुरुचरित्राचा अनुभव म्हणजे आला नाही असं ज्या मंडळींना म्हणतात ना, त्यांच्यासाठी आवर्जून मी हा व्हिडिओ करतोय की तुम्ही जे जे तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं चांगलं होतं ना, ज्या काही गोष्टी चांगल्या होतात, ज्या गोष्टी मनासारख्या घडतात, त्या सगळ्याच्या सगळ्याच तुमच्या गुरूंच्या आशीर्वादामुळे झाल्या, त्यांच्यामुळे झाल्या, त्यांच्या कृपेमुळे झाल्या.
असं जर मनाची समजूत घातली तर मग ह्या गोष्टी आपल्याला फरकच पडणार नाही की मला अनुभव येतोय किंवा नाही येतोय. तुम्हाला खरंच वाटेल असं की प्रत्येक दिवस तुमचा एक नवीन अनुभवांचा आहे. गुरु तुमच्यासाठी काहीतरी करतायत, त्यांचं लक्ष आहे तुमच्याकडे. ही शंभर टक्के श्रद्धा ज्यावेळेला तुमच्या मनामध्ये असेल ना, त्यावेळेला ते अनुष्ठान जर तुम्ही केल्यानंतर त्यानंतर ताबडतोब दुसऱ्या दिवशी जो अनुभव येईल त्यावेळेस तुम्हाला खरंच वाटेल की नाही, हा मी काल वाचन केलं आणि त्याच्यामुळे तो अनुभव आला. जे काही होतं ते तुमच्या गुरूंच्या इच्छेमुळे होतं. गुरूंची इच्छा आहे ना म्हणून ते होतं. आपली गल्लत नेमकी अशी होती की आपण दुसऱ्यांशी तुलना करतो. अपेक्षा आणि तुलना या दोन्ही गोष्टी अशा आहेत ना की ज्या तुम्हाला स्वस्थ जगू देत नाहीत किंवा जगण्यातली शांतता तुमच्या हरवून बसतात. त्यामुळे कधीही एक लक्षात ठेवलं पाहिजे की विनाकारण फाजील तुलना करण्यात अर्थ नाही. जे मला दिलेलं आहे, जे मला मिळालेलं आहे, माझ्या परिस्थितीला प्राप्त आहे, ते सगळं अतिशय उत्तम आहे. स्वामींनी माझ्यावरती कृपा केलेली आहे, त्यामुळे जे चांगलं आहे त्याला मी ॲक्नॉलेज करतोय. जे जे घडतंय माझ्या आयुष्यामध्ये ते मी चांगल्यासाठीच घडतंय आणि ही धारणा मनात असली की आपल्याला तो अनुभव नक्की येतो. तुम्ही हा फरक करून बघा. जे मंडळी आज महिनोन महिने व्यंकटेश स्तोत्रासारखं अनुष्ठान करतायत, त्याचं वाचन करतायत, पण कुठेतरी तो अनुभव येत नाहीये अशी जर त्यांची समजूत आहे ना, तर तुम्ही आजच्या दिवसापासून हा बदल स्वीकारा. सगळं जे आहे ते स्वामींना अर्पण करा किंवा तुमच्या गुरूंना अर्पण करा. मग ते कुठलेही गुरु तुम्ही केलेले असतील तरी त्यांना चालेल, त्यांच्या इच्छेमुळे होतंय असं तुम्ही म्हणा. बऱ्याचदा असं होतं की व्यंकटेश स्तोत्रासारखं वाचन आहे हे तुमच्याकडनं घडलं जात नाही, लवकर ते वाचन होत नाही, त्याला सुद्धा काहीतरी कारण असतं. आता हा जो व्हिडिओ मी तयार करतोय, मला खरं तर जशा जशा कमेंट येत होत्या ना तसाच तो व्हिडिओ करायचा होता, पण पितृपक्षाचा पंधरवडा होता. <laughs> कोणी याला विश्वास ठेवेल किंवा नाही ठेवेल माहिती नाही मला, पण मी जसं म्हणतो की सगळ्या गोष्टी स्वामींच्या कृपेने होतात, तसं अमावस्या संपली किंवा तो दिवस संपला, तो पंधरवडा संपला आणि मग आज तो योग जुळून आला. आज मी गुजरातमध्येच आहे आणि आधीही गुजरातमध्येच होतो, काही महिने दुसरीकडे होतो, पण जो योग येणं म्हणतो ना आपण, ते काहीतरी त्यांची गणितं वेगळी असतात, आपल्याला ते कळत नाही. त्यामुळे जसा योग आला की मग त्याला रात्रंदिवस वगैरे काही म्हणण्यात अर्थ नाही. आता हे रात्रीचे जवळपास साडे अकरा वगैरे होत आहेत, मी प्रवास करूनच आलेलो आहे, पण जसं एक असं वाटतं की स्वामी आदेश आहे, स्वामींनी आदेश दिला आहे की चला ठीक आहे करा, करून टाकायचं. त्यामुळे सगळ्यांना विनंती अशी माझी आहे की तुमची अपेक्षा अगदी रास्त आहे, अगदी योग्य आहे. आपल्याला अनुभव आला पाहिजे असं आपण नक्कीच इच्छा व्यक्त करू शकतो, अपेक्षा करू शकतो. पण थोडंसं असं मोल्ड करून जर बघितलं ना आणि सगळ्या गोष्टी तुमच्या गुरूंना जर अर्पण केल्यात, त्यांच्यामुळे झाल्या किंवा त्यांना ती श्रद्धा तुमची खूप बळावेल. आणि मग खरंच सांगतो, व्यंकटेश स्तोत्र वाचल्यानंतर तुम्हाला स्वतःलाच ते लक्षात येईल की माझ्या आयुष्यामध्ये बदल घडतायत.
बदल नक्कीच घडत आहेत, पण ते बदल बघण्यासाठी माझ्याकडे ती दृष्टी नव्हती. आता ती दृष्टी मला मिळालेली आहे, कारण तेवढे उपकार माझ्या गुरूंचे माझ्यावरती आहेत. आत्ताही मी सांगतो की मला निघताना म्हणजे मुंबईतून निघताना पाऊस येईल की येईल का असं वाटत होतं, रस्त्यात ट्रॅफिक आहे, गाडी वेळ मिळेल का, किंवा अशा अनंत अडचणी असतात किंवा हे असतात. पण एकदा मी ठरवलं ना की स्वामी आहेत माझ्याबरोबर, स्वामी बरोबर काळजी घेतात आणि बरोबर ते वाहन तुम्हाला मिळतं तिथे, ती गाडी तुम्हाला सापडते, रस्त्यावरचं ट्रॅफिक असं अलगद अलगद बाजूला होतं असं वाटतं आणि ते अखंड नामस्मरण चालू असल्यामुळे लोकं चांगली भेटतात, ते तुम्हाला मदत करतात आणि एकूणच तो सगळा योग प्रचंड प्रमाणामध्ये जुळून येतो. आत्ता मी व्हिडिओ करण्यापूर्वी मला दहा मिनिटापूर्वीसुद्धा माहिती नव्हतं की मी व्हिडिओ करणार आहे, फक्त डोक्यात होतं माझ्या आणि मी स्वामींना प्रार्थना करत होतो की ज्या मंडळींना अनुभव येत नाहीत असं ते म्हणतायत आणि त्याबद्दल मला खरंच वाईट वाटतं की त्यांना हे आलं पाहिजे, म्हणजे अनुभव आला पाहिजे आणि त्याबरोबर त्यांची जगण्याची जी इच्छा आहे ती आणखीन प्रबळ झाली पाहिजे, तेवढी ताकद त्या स्तोत्रामध्ये नक्की आहे. पण आता हे करायचा योग मला नव्हता. इथे हॉटेल रूमवरती आल्यानंतर काही उद्याच्या कार्यक्रमाची किंवा उद्याचं जे काम आहे त्याचं थोडीशी मानसिक तयारी केली. माझ्याबरोबर इथे जो एक माझा सहकारी आहे त्याच्याशी थोड्या गप्पा केल्या आणि अचानक स्वामींनी काहीतरी सांगितलं की चला ठीक आहे आज करून टाका, आता पंधरवडा संपतो, उद्या नवरात्री पण सुरू होते, तर कदाचित ही वेळ योग्य आहे. खरं तर झोप येत होती खूप, <laughs> पण स्वामींचं म्हटलं मी तसं सगळ्या इच्छा सगळ्या गोष्टी स्वामींमुळे होतात किंवा तेच बरोबर सांगतात, ते आदेश देतात, तो आपल्याला पालन करणं गरजेचं असतं. त्यामुळे कुठेही नाउमेद होऊ नका, नाराज होऊ नका किंवा आपल्याला अनुभव येत नाही बाबा आता मी सोडून दिला तर सगळं, तर मला काही करायची गरज नाही आणि मी करणारही नाही असं अजिबात म्हणू नका. हा व्हिडिओ मुद्दाम अशा बांधवांसाठी मी करतोय की ज्यांनी पारायणं केलेली आहेत, अनुष्ठान केलेलं आहे, पण तरी अनुभव येत नाही असं त्यांना वाटतं. पण आत्ता या व्हिडिओनंतर तुम्ही स्वतः ह्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला, शंभर टक्के तुम्हाला नक्की अनुभव येईल आणि मग तो अनुभव आल्यानंतर तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर कळवा, कारण गुरु हे तत्व आहे आणि ते सतत आपल्या पाठीशी असतं, पण त्यासाठी अखंड नामस्मरण मात्र तुम्हाला करावं लागतं. बाकी मग सगळे अनुभव आणि हे सगळं रोजच्या दिवसाला नक्की येणार म्हणजे येणारच. जो नवरात्रोत्सव आपला सुरू होतोय त्यासाठी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. नमस्कार.